नमस्कार. प्रत्येक ग्रह एका ठराविक वेळानंतर त्याचे राशी परिवर्तन करत दिसतात. प्रत्येक ग्रहाच्या राशी परिवर्तनाचा राशीचक्रातील 12 राशींवर चांगला आणि वाईट परिणाम दिसत येतो. राहू कोणत्याही राशीमध्ये 18 महिने किंवा 1.5 वर्षापर्यंत राहू शकतो. त्यानंतर तो दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो. राहू ग्रह अशुभ मानला जातो. हा ग्रह खूप हळूवार चालतो. राहू ग्रह ज्या राशीमध्ये असतो त्या राशींवर त्याचा प्रभाव दिसून येतो. राहू सध्या मीन राशीमध्ये विराजमान आहेत. राहूने मीन राशीमध्ये 30 ऑक्टोबर 2023 रोजी केले होते. आता राहू 18 मे 2025मध्ये नव्या राशीमध्ये करतील. राहू शनी राशीचे रास कुंभ राशीमध्ये विराजमान होईल. राहू आणि केतू दोन्ही उलट चाल चालणारे ग्रह आहेत. राहूच्या नकारात्मकता प्रभावामुळे व्यक्तींच्या आयुष्यावर याचा दुष्परिणाम दिसून येतो. व्यक्तीच्या जीवनात भरपूर समस्या येतात. राहूच्या प्रभावामुळे व्यक्ती राजाहून गरीब होऊ शकतो. राहूच्या दुष्परिणामामुळे 2025मध्ये कुंभ राशीला सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. शनीच्या राशीमध्ये राहू काही गोष्टींसाठी उत्तम राहील. शनी आणि राहू मित्र आहे. शनी आणि राहू प्रेमामध्ये अपयश आणि मित्रांकडे घेऊन जाईल. कुटुंबात नात्यामध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात, पण कुंभ राशीत लोकांवर राहूचा परिणाम दिसून येईल. जाणून घेऊया सविस्तर. कुंभ राशी. कुंभ राशीवर राहूचा परिणाम दिसून येईल. कुंभ राशीला याचा सामना करावा लागू शकतो. कुंभ राशीच्या लोकांना 2025मध्ये राहू काळजी घेणे आवश्यक आहे. राहूची 2025मध्ये राहू कुंभ राशीमध्ये असेल. कुंभ राशीच्या लोकांना आयुष्यात चढ उतार दिसून येईल. व्यवसायात अधिक मेहनती घ्यावे लागेल, ज्याचे फळ उशिरा मिळेल. टेन्शन, तणाव या लोकांसाठी अडचणी निर्माण करू शकतात. आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. मानसिक आरोग्य आणि झोप न येण्याचे आजार निर्माण होऊ शकतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.